Law of Attraction मधली नंबर 1 हॅक सांगा, नंबर 1 टूल सांगा, ज्यातनं मला माझं स्वप्न लगेच साकार करता येईल, असा प्रश्न मला वारंवार येतो. सो लक्षात ठेवा, Law of Attraction मधली सगळ्यात पॉवरफुल जर तुम्हाला रिच्युअल माहिती करायची असेल ना, तर त्या रिच्युअलचं नाव आहे ग्रॅटिट्यूड. बघा, ब्रह्मांडाचा नियम आहे की तुम्ही ज्या कुठल्या गोष्टींबद्दल आभारी राहाल ती गोष्ट क्वांटिटीमध्ये तुमच्या आयुष्यात वाढणार आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही आता जर 50 रुपयांसाठी आभारी आहात तर 100% तुम्हाला उद्या त्याचे 100 रुपये मिळवण्याचा मार्ग ब्रह्मांडातून येणार. आणि दुसरा नियम आहे ब्रह्मांडाचा, तो म्हणजे what you criticise that will be taken away. ज्याला तुम्ही नाव ठेवता ते तुमच्या आयुष्यातून काढून टाकलं जाईल. सो जे काही तुमच्या आयुष्यामध्ये त्या आयुष्याला साधारणतः सुंदर करण्यासाठी या गोष्टीचा तुम्हाला नक्कीच हातभार लागतोय. दररोज सकाळची सुरुवात तुमच्या वैयक्तिक आयुष्यातल्या 3 अशा गोष्टींनी करा ज्या गोष्टींसाठी तुम्ही आभारी आहात आणि ब्रह्मांडामधून तुमच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे तुम्हाला हव्या असणाऱ्या गोष्टींचा वर्षाव होतो त्याची जादू अनुभवा. ग्रॅटिट्यूड जर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे शिकून घ्यायचा असेल ना, या रीलच्या खाली तुम्ही ग्रॅटिट्यूड असं कमेंट करून टाका किंवा आभार असं कमेंट करून टाका आणि मी तुम्हाला एक फ्री कोर्स पाठवेल ज्याच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल की ग्रॅटिट्यूड तुमच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे मुबलकतेचा दरवाजा उघडू शकतो.